Navnath Bhaktisar अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी करुणानिधे आगमागोचर विशाळ बुद्धे सकळ मुनी मानस हृदय वृंदे उद्यान वाटे आनंदाचे. हे योगी मानस रंजनी पंढरीशा मूळपीठनी पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभी असे विटेवरी. सौम्य दिससी परिनिटक बहुत ठक चित्त चालक भक्त मानस भावहारक छिनाल सुकृत उरोने दी. पहा कैसी बका समान नासाग्रभागी दृष्टी देऊन कोणी म्हणेल गरीबावान चांगुलपण मिरवीत असे. परिही अंतरीची खून नरहरी मालू एकची जाणे भक्तीविषयी लंपट वासना मना माझी हुटहुटी. सुकर्म हृदया घालूनी हात युक्ती प्रयुक्ती काढूनी घेत पुढे पुढे होऊनी कार्यार्थ आपले त्या संपादी. पहा दामाजीचे दायधन गटकन गिळले अभिलाषून कंगाल वृत्ती सोंग धरून देव महार झाला असे. नरहरी सबळ सुवर्ण कर्म तयाच्या विषयी वारीला काम भांडावे तो जन्मोजन्म शिवमौळी राहत असे. कुब्जा दादूला वाकडा तिकडा नाही म्हणे तिला झाला पुंडा वृंदा पुरुषी जाडा स्मशानवस्ती केलीसे. ठकवोनी मारिला काळयवन सोळा सहस्त्र दादूला होऊन शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरिलीसे. चक्षुगोचर होते जे जे ते मागू शके अति निर्लज्जे सुदामाचे पृथुक खाजे कोरडे न म्हणे सहसाही. काय वरिला मृत्यू दुकाळाने द्रौपदीची खाय भाजी पाने हात ओढवूनी लाजीरवाणे मिटक्या मारुनी भक्षित असे. शबरीची बोरे उच्छिष्ट पाहून न म्हणे भक्षी मन लावून चोखी याचा पदार्थ गोड पाहून रसदा सहित सारीत असे. नामा बाळ ठकवूनी त्वरित नैवेद्य भक्षित हातोहात तस्मात किती दुर्गुणात सद्गुणाते आणावे. असो ऐसे परम ठकनी येऊन बैसली ग्रंथश्रेणी मम चित्ता ते समूळ घेऊनी पायापासी ठेवीत असे. असो तिचे वरदे करुण श्रोते ऐका आता कथन श्री मच्छिंद्र योगी पूर्ण हिंगळा कारणी संचारला. मागील अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी प्रीती विंटून हिंगळा गुंग्यस्थान पावले. ती ज्वाळामुखी भगवती महाप्रदीप्त आदिशक्ती तेथे जाऊन द्वाराप्रती मच्छिंद्रनाथ पोचले. तव ते द्वार पाहता क्षिती उंच बाहू सार्धशत औरस चौरस षडशत विराजलेसे द्वार ते. ते द्वारी प्रचंड अष्टभैरव महाधेंड त्यांनी नाथपंथ पाहुणे वितंड चित्तांत कामना उदेली. नागपत्र अश्वत्थाठाई मच्छिंद्रनाथ हा गोसावी नेमाचरणी विद्या प्रवाही प्रसन्न केले देवाते. तरी शाबरी विद्या कवित येणे केले वरदस्थित तपी ते प्रांजळ कायस्थ केवी झाले ते पाहू. ऐसा काम धरुणी पोटी युद्धरीतीच्या सुखालोटी अष्टही भैरव एकथाटी प्रत्यक्ष झाले द्वाराते. अंगे नेमुनी संन्यास रूपा देह पंकजा दाऊनी तद्रुपा म्हणती महाराजा योगदीपा कोठे जासी ते सांग.
एरू म्हणे शक्ती दर्शन तेने उदेले अंतःकरण तरी तुम्ही आहात संन्यासधाम तुम्हा जाणे आहे का? तव ते म्हणती जोगिया ऐक आम्ही येथेची स्थायिक भगवती काजा वरददायक द्वारपाळ म्हणिवतो. तरी येथे कामना स्थित दर्शनार्थ कोणी येत तरी पाप पुण्य पुसोनी त्या प्रत मार्गापरी योजित असो. अगा पुमांसा प्राणी शब्द रचने दिसुनी येता चित्त कामने त्या प्रसादुनी अंबा दर्शने सिद्ध करतो महाराजा. आणि पाप कलह अर्थ धुर्जटी आमुते दिसून येता दृष्टी त्यासी मागे परतवून राहटी तो पुरुष दर्शनासी मिरवेना. तस्मात वागोत्तराचे देठी प्रसाद मिरवला हो शेवटी तरी तत्कामना उदेली पोटी अंबा दर्शनी मिरवावे. तरी महाराजा योगद्रुमा पाप पुण्याचा झाडा आम्हा दर्शोनी दर्शन कामा स्वस्थ करी रतिसुखा. अंतरी आला अर्थ कंदर्प येथे राह करिता काही लोप तरी संचार करता द्वारमाप मध्ये अटक महाराजा. द्वार साकडे होते अतिसान गुंते करिता अनृत भाषण मग त्याते मागे ओढून पूर्ण शिक्षा दावितो. तस्मात तुमची कर्मराहाटी झाली जैसी महिपाटी तिथे दर्शवणी वाघ दिवटी दर्शनाते दर्शिजे. एरू म्हणे द्वारस्थ बापा आम्ही नेनो पा पुण्य पापा कर्म सुकर्म अर्थ कंदर्पी ऐश्वर्यार्थी केले असे. जैसे या लहरा भास उभय नातळे त्या सुखास हर्षदरारा सावधपणास ठाई ठाई मुरत असे. तो नौका सरिता तोई जात दो थडी रुख दिसती पळत दो थडीचा बा एक साक्षीवंत रुखापळ नेनेची. की तो व्यक्त बहु घटक्षिती अंतर्दिवटा बहु गभस्ती परी त्याची सदा दीप्ती नयनी मिरवे महाराजा. तुटूने नीती पुण्यद्रुमा आम्ही नेनो पावली युग्मा तव ते म्हणती नरो नरेंद्रोत्तमा बोल बोलसी हे काय. जगी जन्मोदय देह धरल्यापोटी कर्माकर्म उभे राहटी मिरवले हे प्रपंच हाटी पदार्थे सवे हे दोन्ही. तरी बा तयाच्या ग्रह का कपाटी न तळपे ना मिरवे शक्ती तरी आता लोपनी कर्माप्रती अर्थ तुझा सरेना. जैसे वेचिल्या वाचुनी धन ना तळे कदा हाटीचा कण तरी कर्माकर्म जल्पल्याविन अर्थ तुझा सरेना. तरी प्रांजळ वचन प्रवाही काम सरिता मिरवल्याही तेने दर्शन आंबापायी संगमा ते मिरवेल. ना तरी गौंधरिणी पोटी वदता अर्थ न लाधे जेठी प्रांजळ वदकी शेवटी फिरुनी जाशील माघारा. तुवा प्रांजळ वदल्याविन करुण देऊ तुझे गमन बहु चावटी जल्पल्यान शिक्षा पावसी येथे तू. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदेला आदित्यसुत तेथे तुमची शक्ती अद्भुत केवी वर्णू मशक हो. जो महाप्रळय भद्र रुद्र तो ग्रासुनी बैसला मुखचंद्र.
तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. ऐसे ऐकता मच्छिंद्र गोष्टी परम क्रोधाची झाली दाटी. मग ते अष्टभैरव थाटी एकदाची उठावले. जैसे अपार विधान थाटी अबळा सांडुनी उबला कोटी. प्रदीप्त होऊन सांगे गोष्टी महाखगी जाऊनिया. तनयाई अष्टभैरव मांडिते झाले युद्धपर्व. कोणी त्रिशूळ परशु गांडीव टणत्कारिले ते समयी. तप अर्जोनी असीलता मद्गल गुरुजा परम कठीणता. अंकुश बरची मांडू हस्ता चक्रे चालती उद्देशे. गदा दारुका यंत्र अचाट भाले गुप्ती कुठार पोथट. ऐशी शस्त्रे तीव्र अचाट करी कवळुनी उठावले. ते पाहुणी मच्छिंद्रनाथ भस्म झोळी ओपिला हस्त. जय जय श्री गुरुदत्त राजदत्त म्हणून भस्म करी कवळुनी. दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चुनी आपला भाव. म्हणे मित्रा वरुण देव सिद्ध असोत मम काजा. अश्विनी वरुण अग्निवात ध धर्मरामादी व्रजनाथ. गणगंधर्व तिरंगिनीवत सिद्ध असोत आम्हा ते. बुद्धी सिद्धी योगी अपार ब्रह्मांडात नांदणार. त्या सर्वांते नमस्कार सहाय्य असत आमुचे. ऐसी जल्पुणी मंत्रशक्ती प्रेरिता दृढ झाली विभूती. युद्ध समारंभ क्षिती आमंत्रिले सर्वांसी. मग व्रजपंजर प्रयोगभूती धारास्त्रे नेमुनी शुक्रदैवती. मंत्रप्रयोग सबळ शक्ती भाळी विभूती चर्चित असे. तेने शरीर व्रजाहून ते समय झाले अतिकठीण. मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपुले. या वयाते कराल आळस तरी मातृपितृ शपथेस. गुरु धिक्कारुणी निर्बळ यश मुखाकाळे करील की. मग जिने संदेहरूपी मिरवणे येथे मम कंदपी. उडी सांडुनी कोरडे कुपी प्राण त्यजावा हे बरवे. ऐसे ऐकता व्रजवाणी पेटला सबळ जेवी अग्नी. मग शस्त्रे शिखा नाथ विधानी कवळू पाहती ग्रासावया. जे अष्टभैरव भद्रकाळ शस्त्रे सोडिता उतावेळ. म्हणे येथे याचा काळ चित्ता भस्मी मिळावा मेळवा. मग नाथ शरीरा भक्ष लक्षुनी अष्ट शस्त्रे प्रेरिती प्रहार अनिष्ट. त्रिशूळ फरशते नीट दणदणीत अंगाते. अंकुश परज गुर्ज लक्ष गुर्ज मद्गुर मांडू गदा भालचक्र. गुंफी खंजीर बरची असील सबळ प्रहारे भेदिती. परितो शस्त्रे मच्छिंद्रनाथ तृणप्राय सकळ माणित. शस्त्रवृष्टी घन वर्षत मच्छिंद्र पर्वत झालासे. ऐसे होता ते अवसरी निर्विघ्न दिसती ते अस्त्र निर्विघ्न दिसती ते शस्त्र. मग परम कोपे गांडीवास्त्र सज्ज करते पै झाले. एकी निर्मिले वातशर दुजी निर्मिले कामास्त्र तीव्र. तिजी निर्मिले वासवस्त्र महाशक्ती आगळीते. चौथी योजिले नागास्त्र बंधन ते महातक्षकाहुनी दारुण. पाचवे ब्रह्मास्त्र प्रवीण शापादीप विराजे. सहावे रुद्रास्त्र प्रळयकाळ की भक्षु पाहे ब्रह्मांड सकळ. सातवे दानवास्त्र सकळ असंख्य राक्षस मिरवती. आठवे कृतांश कृतास्त्र कठीण प्रेरिता पावती मृत्युकाळ काळनाम प्रचंड हस्तपाश कवळून असंख्य स्थिती मिरवती. ऐसे योजुनी शरार्णव मांडिते झाले प्रळय पर्व. शस्त्रांस्त्रे मंत्र गौरव देवता शक्ती आराधिल्या. ऐसे योजुनी गांडीवागुनी प्रेरिते झाले अष्टही क्षणी. मग ती अस्त्रे भ्रमता गगनी प्रळयकाळ ओढवला. वातास्त्राची प्रळयगती महापर्वत स्वर्गपंथी वायुचक्री भ्रमण करती अर्की कार्पास जेऊता. कामास्त्र परम कठीण उर्वशीचे चांगुलपण अन्यद्वारा करवीत गमन मच्छिंद्र जती कृती. त्याही परम सुंदर खाणी पाहता काम मूर्छनी. देव दानव मानव ध्यानी जपी तपी लागती. वासव शक्ती अति प्रौढी तेज प्रवसता पडे ब्रह्मांडी. मित्रता पाहुनी घालणे उडी उरली नाही मागुती. ती शक्ती होता प्रगट शब्द करी कडकडाट. तेने उचलू पाहे ब्रह्मांड पीठ धरा कंप ताटला. शेष दचकला आपले मनी उंचावी तसे ग्रीवा मूर्धनी. कूर्मपृष्ठी सरसावनी भये कापे चळचळा. वराह उंचावनी दंत म्हणे धरा होती रसा व्यक्त. दिग्गज भयभीत चित्त सैरा धावती दशदिशा. अस्त्रे नोहे प्रळय अचाट की प्रळय रुद्राचा हळहळाट. विमानयानी पाहे सुभट त्या पळता समजेना. तेज पाहता सत्य अद्भुत गंधर्व झाले मूर्छागत. तार तारांगण होत चंद्र लपवी मुखाते. सूर्या वरुणा करी दाटी म्हणे राहे खगापोटी. वेगी प्रळय जगजेठी वेगी प्रळय जेठी जगामाजी मिरवला. शिव झाला भयातुर रक्षी कपाटे गिरिकंदर. ऐसा प्रळय होता अपार ठाई ठाई पडताती. त्यात नागास्त्र विषवल्ली सरणी प्रगटता विषाची प्रेरणी. अघटित तेथे झाली करणी आली विषाची मूर्छना. होता ब्रह्मास्त्र शापाधिक त्यात प्रवेशला रुद्रास्त्र पावक. तो क्षणे जळू पाहे सकळीक ग्रासीन म्हणे ब्रह्मांड. त्याते साहाय्यार्थ दानवास्त्र झाले भयानक बहुता रक्षक धावले. तैशात काळास्त्रा परम शिरले प्राण हरू लोकांचा. ऐसी प्रळयाची होता मांडणी मच्छिंद्र देखता नयनी. मग नव अस्त्र शक्तिमंत्र जपुनी विभूती ते सोडितसे. तेने अस्त्र विचक्षणी कैसे ऐका प्रतापखानी. वात अस्त्राचे पुढे जाऊनी पर्वतास्त्र विराजिले. यावरी कामास्त्रापुढे जाऊनी संचरले अस्त्र विरक्त धडपुनी. तेने कामास्त्र बापुढे होऊनी पाठी देऊनी पळतसे.
वासवशक्ती अतिदारुण तियेचे पुढे झाले मोहन. तेणे महंता गेली पळून वासवशक्तीची सर्वस्वे. नागास्त्राचे पडी पाडी खगेस्त्रात घाली उडी. सकळ नागांची झुपडी दाढेखाली रगडिते. यावरी ब्रह्मास्त्र प्रळयानळ यास्तव अस्त्र उरो नेदी केवळ. शांतीवरून वाचे सफळ आशीर्वचन नाथाते. यावरी रुद्रास्त्र उरो नेदी केवळ. तयापुढे धाडिले कार्तिकेयास्त्र. बाळ येताची सर्व अंग झाले शीतळ. कोप शताब्दीत बुडाला. दानवास्त्रा नाही मिती. त्याची मच्छिंद्राचे देवास्त्र करी शांती. सकळ त्या ते पाहून जाती अंतरिक्ष स्थानी आपुल्या. यावरी काळास्त्र ग्रहण तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागोमागे पाश घेऊन निर्लज्जपणे पळताती. ऐशी अष्टांची अष्टनिवृत्ती करुणी पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नवे मिती तयाची ख्याती परिसावी. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करता भैरवपिंड. तेने विकळ झाले अष्टधेंड चलनवलन विसरले. प्रथम वासवशक्ती प्रगट होता दणाणा उठला ब्रह्मांडी समस्ता. तो प्रळयनाद अंबा ऐकता पारिचारिका धाडीत असे. त्या पारिचारिका एका एक एकाएकी किनी कोटी चामुंडा लावण्य खानी. शंखिनी डंखिनी योगिनी जळदेवता पातल्या. चंडारंडा मुंडा कुंडा मंडावंडा आणि वितंडा. ऐशा वर्णिल्या किती तोंडा अष्टधात्री धावणल्या. परिपूर्वी पाच साती समाचारा आल्या असती. त्यांनी पाहुनी प्रळयगती सकळ समुदाय तो आणिला. त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रास्त्री करती मार. परित सुभट मच्छिंद्र निवारित अस्त्राने. असो वातास्त्र आकर्षणे अष्टभैरव गेले क्षीण होऊनी. प्राण विकळ देह धरणी निचेष्टित पडियेला. यावरी एक क्षणी चामुंडा भार तयाचा कैसा झाला विचार. भुलिक मोहनास्त्र कामशरी योजिले. तव ते अस्त्र प्राबल्यवंत सर्वांच्या संचरले देही गुप्त. तेने क्षणेक होऊनी मूर्छित पिशाच्या समान भ्रमताती. कोणी वाद्य घेऊन नाचती कोणी उगीच टाळ्या पिटती कोणी खंगी तंद्री लावती कोणी हसती गदागदा. कोणी म्हणती विमान आले कोणी उग्याच डोलती डोले कोणी धावती मही पावले पळता उलथोनी पडताती. कोणी उगीची स्फुंदने रडती कोणी गोंधळी गायन करती कोणी रानो रान भ्रमती आई बया म्हणोनी. कोणी लोळती धुळीत कोणी मुत्रिका मृत्तिका उधळीत कोणी उदो उदो म्हणत कोणी रडता पडताती. कोणी निचेष्टित पडता धरणी मक्षिका गोंगाट करती वदनी. कोणी उग्याच शिवा देऊनी विवाद करती नेपुरे. कोणी भेटती दाटती प्रेमे कोणी काष्टची उभवनी सप्रेमे. नाना खेळ।
स्त्रिया उगमे पुरुषा नावी होताती. कोणी फेडुनी नेसते वसन वृक्षा नेसवती गुंडाळून. कोणी कवळुनी करी पाषाण स्तनपान करती त्या. कोणी काढुनी चोळी चिंधोटी त्यांची नेसती लंगोटी. अंगा चर्चुनी भस्म चिमुटी भोपळा नरोटी कवळुनिया. कोणी ऊर्ध्व करुणी हस्त हस्त अलख म्हणोनी भिक्षा मागत. कोणी शृंगार काढुनी निश्चित पाषाणा ते लेविले. ऐसा होता चमत्कार. त्यात काय करी नाथ मच्छिंद्र विद्या गौरवी प्रहर तया माझी संचरवी. ते अस्त्र चपळ सबळवंत वसने ओसंडनी त्वरिते नेऊनिया गगनपंथे अंबराते मिरवली. मग त्या सगळ नग्न होऊनी नृत्य करती अव सकळ अवनी. त्याही सकळांनी मच्छिंद्र मुनी मायास्त्रा ते जल्पतसे. तेने करुणी अपार पुरुष सर्वभूषणी महादक्ष निर्मुनिया नाथ प्रत्यक्ष समोर संचार करवितसे. ऐसी करुणी दृढ रहाटी स्मरणास्त्र जल्पले होटी. तेने करून सर्व गोरटी दहा प्रती पातल्या. देहस्मरणी होता स्थित आपण आपणाकडे पाहत तो नग्न शरीरी केशमुक्त परम लज्जित मग त्या झाल्या. बहुते पाहती दृष्टी करुणी तो अपार पुरुष देखिले नैनी. तेने फारच लज्जित होऊनी पळती सैराट नग्नची. तो पळत पळत सहज नैनी भैरव पाहिले अव अनवस्थान. कंठी उरलासे प्राण रुधिर अवनी सांडतसे. आणिक पाहिले नेत्रश्वेती मग पळूनी गेल्या जेथे भगवती. अंबिका पाहुनी नग्न समस्ती आश्चर्य चित्ती करीतसे. म्हणे का ओ ऐसे केले कोणी तुम्हा ते नागविले. एरी म्हणती सुकृत संपले म्हणूनी अवस्था हे झाली. माय ओ my जोगी आला कोणीकडोनी जाणो आम्ही त्याला. तेने करून अवस्था आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. आता जननी काय उरले तुम्ही स्वस्थान सोडा वहिले. ना तरी दशा पूर्ण पावाल आम्हा दिसते जननीये. भैरवांसारिखे वीर धुरंधर तयांचा प्राण कंठावर उरला असे बरवा विचार आम्हा लागी दिसेना. तो जोगी नव्हे माया जननी सूत प्रवस प्रसवला दुसरा तरणी. पूर्व भयाची आता मांडणी जगामाजी मिरवेना. की एकादश प्रळयरुद्र एकची शरीरे मिरवले भद्र. देवदानव नक्षत्र चंद्र आम्हा वाटले ग्रासितो. की माये प्रळय विजेच्या स्थानास आजीच आली धरुणी यास. आप तेज मही वायू आकाश ग्रासिलैसे वाटतसे. तरी आता वेगी माये या स्थाना ते आचवावे. कोणे प्रकारे वाचवावे जीवित आपले जननीये. ऐसे बोलोनी भयभीत कंपायमान बावऱ्या होत. कोणी बोलता चाचरा घेत आला आला म्हणोनी. ऐसी दीक्षा माय भवानी पाहुनी आश्चर्य करी मनी. मग स्वचित्तात पाहे शोधिनी कोण कोणाचा कोणता. तव तो महाराज कवी नारायण उपरिचर वसूच प्रिय नंदन. मच्छिंद्र नामे अवतार धरून जगामाजी मिरवला. ऐसे आणूनी स्वचित्तात मग सकळा लागी.
वसने देत. पुढे घालुनी अबला समस्त बाहेर आली जगत्रजयनी जगत्त्रय जननी. मग मच्छिंद्रापाशी येऊनी त्वरित बहुप्रेमाने हृदयी धरित. तेने पाहुनी जगन्माते ते चरणावरी लोटला. मग घेऊनी अंकी मच्छिंद्रनाथ म्हणे बा प्रताप केला बहुत. तरी भैरव प्राणरहित झाले सावध करी त्यासी. ऐसे ऐकुनी अंबिका वाणी प्रसन्न झाली चित्त भवानी. मग अस्त्रविद्या वाता वाताकर्षणी काढून घेतली ते समयी. जैसे दुग्धा माझी तोय काढून घेत हंस समयी. ते वाताकर्षण अस्त्र सदयी काढून घेत ते क्षणी. की पंचाक्षरी कौशल्ये प्रती मही मांदुसे काढून घेती. तनयये विद्याशक्ती काढून घेत नाथ. किंवा सुबुद्धी विचक्षण कार्य असता परस्वाधीन. ते युक्ती प्रयुक्ती घेती करून प्राज्ञबळे आपुलाले. असो ऐसे दृष्टांत बोले. एरीकडे भैरव सावध झाले. चलन वलन सर्व संचरले जैसे तैसे शरीर. मग झाल्या विचक्षणी दिशा पाहती दृष्टी करणी. तो जगतमाता अंकी घेऊनी मच्छिंद्रा ते बैसली. मग ते अष्ट भैरववीर येते झाले अंबिके समोर. म्हणती अंबे प्रताप थोर मच्छिंद्राने पै केला. आम्ही यांची युद्ध मांडणी के घेऊ सकळ परीक्षा कडसणी. मग नागपत्र अश्वत्थाहुनी काय वदले अंबे ते. नाग अश्वत्थाहुनी ऐकता गोष्टी माता म्हणे हा धन्य धुर्जटी. मग मच्छिंद्रास म्हणे माझे दृष्टी प्रताप काही दाविका. जैसे पया माझी तोय शोषुनी घेत हंसपय. तेवी आता युद्ध संदेह काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसे दावू कोणत्या अर्थ. माता म्हणे हा पर्वत आकाशाते मिरविकी मिरवेल परी जेथील तेथ पुन्हा ठेवी मूर्तिमंत. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ करी कवळी भस्माते. मग वायुअस्त्र फणी दैवत्र मंत्र जल्पे केले युक्त. पर्वती फेकिता भस्म होत उदय वातची जो झाला. वातमौळी कद्रुनंदन पर्वत मौळी शीघ्र वाहून. वातचक्री करी भ्रमण चंडरथा समान की. त्याते उलथावया शक्ती अंबा पाहे आपल्या चित्ती. परिशेष मौळीची पर्वत माती दृढ असे ढळेना. मग म्हणी म्हणे हा धन्य नाथ जेणे ऐक्य केला पर्वत वात. शत्रू समरी ऐक्य चित्त मिरवला ही हे धन्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी घेऊन शरीरी. जैसा मत्स्य कोदरी येऊन या दडाला. की व्याघ्र अंजना दिवटी नांदवले एका पेटी. की उरग उरगारी सांगती गोष्टी प्रेमभावे मिरवूनिया. तनयाये मच्छिंद्र केले धन्य सद्विद्येचे धाम रचिले. मग कुरवाळूने म्हणे वहिले पर्वताते उतरिका. मग मच्छिंद्रे वात आकर्षणी ठाईच्या ठाई नग उतरुणी. ठेवूनी अंबेचे समाधान सद्विद्येने पै केले. यावर नाथांनी भगवती गेले अंबिका स्थानाप्रती. तेथे राहुनी तीन रात्री पुसोनिया चालिले. मग अंबा प्रसन्न होऊनी अस्त्रे दिली त्या ते दोन. सर्पाशस्त्र अस्त्रभिन्न प्रसादा ते निवेदिले. असो ऐसा प्रसाद घेऊन निघता झाला मातेसी नमून. बारा मल्हारांचा मार्ग धरून जाता झाला तो नाथ. पुढे बारा मल्हारांचे कथन श्रोतिया सांगे धुंडी नंदन. नरहरी मालू नामाभिधान जगामाजी मिरवेतो. स्वस्ति स्त्री भक्ती कथासार संबंध गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर्थाध्याय गोढा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभम भवती. श्री नवनाथ भक्तिसार चतुर्थाध्याय समाप्त.